पाथर्डी तालुक्यात 19 वर्षीय तरुणीचे अपहरण, दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथून शुक्रवारी 19 वर्षीय तरुणीचे अपहरण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. मात्र गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत अवघ्या एका तासात तरुणीची सुटका केली आहे. तिला पालकांच्या स्वाधीन केले. या प्रकरणातील आरोपी मात्र फरार झाले असून त्यांना तात्काळ अटक करण्याच्या मागणीसाठी शनिवारी तिसगाव येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. संबंधित तरुणी तिसगाव येथील एका ब्युटी पार्लरमध्ये आली होती. ती बाहेर पडताच स्कॉर्पिओ गाडीतून दोन महिला व एक पुरुष आरोपी खाली उतरले. त्यांनी तरुणीला मारहाण करून जबरदस्तीने गाडीत बसवले. या वाहनाच्या मागे आणखीन एक चारचाकी वाहन असल्याची माहिती साक्षीदारांनी दिली आहे. काही नागरिकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी संबंधित मुलगी मनोरुग्ण असल्याचे सांगून तिला जबरदस्तीने घेऊन जात पळ काढला. आरोपीने तरुणीचा मोबाईल बंद करून तिला वाहनाच्या मागील बाजूस बांधून ठेवल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. मुलगी घरी परतली नसल्याने पालकांनी शोधाशोध केली. अपहरणाची घटना घडलीच त्यांनी तात्काळ पाथर्डी पोलीस स्टेशन येथे धाव घेऊन तक्रार दाखल केली. पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी तातडीने 3 पथके तयार करून शोध मोहीम सुरू केली. तसेच अहिल्यानगर व पुणे पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. काही वेळासाठी तरुणीचा मोबाईल सुरू झाल्याने आरोपी पुण्याच्या दिशेने जात असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पुणे पोलिसांना सतर्क करण्यात आले. तर शिक्रापूरचे पोलीस निरीक्षक गायकवाड यांनी तरुणीला ताब्यात घेऊन सुरक्षित पालकांच्या स्वाधीन केले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.